चोपडा शहरातील भटक्या कुत्र्यांनी 2 दिवसात 51 जणांना घेतला चावा, नागरिक भयभीत, नागरिक नगरपालिका प्रशासन सुस्त. चोपडा शहरामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून भटक्या कुत्र्यांनी व पिसाळलेल्या कुत्र्यांनी 51 जणांना चावा घेतला. या रुग्णांचे चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. दररोज चोपडा शहरातील व ग्रामीण भागातून 8 ते 10 रुग्ण येत आहेत. जोपर्यंत पिसाळलेल्या व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त नगर परिषदेच्या वतीनं केला जात नाही तोपर्यंत रुग्णसंख्येत वाढ होतच राहील व नागरिकांमध्ये भयभीत वातावरण निर्माण होईल. त्यावर उपाययोजना म्हणून नगरपालिकेच्या प्रशासनानं पिसाळलेल्या व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होताना दिसतीये. परंतु चोपडा नगरपालिकेचे प्रशासन सुस्त दिसून येत असल्याचं जाणवत आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात 2 दिवसात 51 रुग्णांनी उपचार घेतल्याचे रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी सांगितलंय.
काल पिसाळलेल्या कुत्र्याच्या चाव्यामुळे 51 पेशंट आपल्या हॉस्पिटलमध्ये आले आणि त्या 51 पेशंटना आम्ही योग्य ती अशी ट्रीटमेंट दिलेली आहे.
सध्या म्हणजे या 2-3 दिवसापासून किती येत आहेत? रोजच किती येत आहेत असं साधारण जर आपण पाहिलं?
साधारणतः 2 दिवस म्हणून 51 पेशंट झालेले आहे, पण ते अजून पेशंट येण्याची शक्यता आहे.
आहे.
जोपर्यंत कुत्र्याचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत तरी पेशंट येण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे. काही जणांना काही असं मेजर असं थोडंसं चावा वगैरे जास्त?
हां, एका पेशंटला हाताला चावलेला आहे आणि दुसऱ्या पेशंटला पण हाताला जरा बऱ्यापैकी चावा घेतलेला आहे.
बरं. आपल्याकडे काही ॲडमिट आहेत असं ऐकलं मी. 2 पेशंट ॲडमिट आहेत असं.
हां, सध्या तरी ॲडमिट आहे, पण ते प्रकृती धोक्याबाहेरच.
ओके.